राजा शिवाजी महाराज, लोकराजा छत्रपती शाहू महाराज, सामाजिक क्रांतीचे जनक महात्मा ज्योतिराव फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, राष्ट्रसंत गाडगेबाबा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, श्री शिक्षणाची आई सावित्रीबाई फुले यांना मी प्रथम वंदन करतो. आणि या महाराष्ट्रामध्ये बहुजन क्रांती मोर्चे हे सर्व जिल्ह्यातून निघालेले आहेत आणि ते आक्रोश मोर्चे निघालेले आहेत. ज्यांनी ज्यांनी मोर्चे काढले, मोठ्या प्रमाणात काढले, त्यांची साधन संपत्ती अतिशय मोठी होती. आमच्याकडे साधन संपत्ती नसताना सुद्धा या ठिकाणी मोठे मोर्चे निघाले आणि ते बोलके मोर्चे निघाले, आक्रोश करत निघाले. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या बोलण्याचा हक्काचा त्यांनी सन्मान केला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाचा सन्मान केला आहे. या ठिकाणी मला दोनच गोष्टी सांगायच्या आहेत. मेश्राम साहेब, मी जास्त कुठल्याही विषयावर बोलणार नाही, फक्त ओबीसीच्या विषयावर बोलणार आहे. ओबीसीची जातगणना, जातनिहाय जनगणना ही 1931 साली झाली, त्यावेळा 52% होती. आता त्यामध्ये Sikh OBC, Jain OBC, Christian OBC, असे बुद्ध OBC, असे सर्व धर्मातील OBC आल्यामुळं आता त्याची संख्या 60% झालेली आहे. आम्हाला आरक्षण फक्त 27% आहे. त्यासाठी आमची एकच मागणी आहे की पहिल्यांदा आमची जनगणना करा आणि आमची जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी, म्हणजे आम्हाला 60% आरक्षण मिळालं पाहिजे. आणि आत्ताच आमच्या ताईंनी सांगितलं की आम्हाला आरक्षण मिळत नाही, तर या ठिकाणी तिसरी सूची जाहीर करा आणि तिसऱ्या सूचीप्रमाणे आम्हाला ग्रामपंचायत पासून संसदेपर्यंत आरक्षण द्या. मंडल आयोग हा अपूर्ण लागू केलेला आहे, तो मंडल आयोग पूर्ण लागू करा. आत्ताच एक आमच्या ओबीसीला गाजर दाखवलेला आहे या महाराष्ट्र सरकारने की त्या ठिकाणी एक मंत्रालय ओबीसीसाठी दिलेलं आहे, परंतु या मंत्रालयानं अनेक कामं करायची आहेत. त्या कामाचं पहिलं काम आहे आमच्या जिल्हावार त्या ठिकाणी त्यांचे विभाग व्हावेत, जिल्हावार त्या ठिकाणी OBC विद्यार्थ्यांना मोफत वसतिगृह व्हावं, आमची जी क्रिमिनलची अट आहे ते सर्व काढून टाकावी आणि आमच्या ज्या विद्यार्थ्याला शिष्यवृत्ती नियमित मिळत नाही ती शिष्यवृत्ती नियमित मिळावी. या OBC समाजावर जो अन्याय होतोय त्या OBC समाजाला संरक्षण द्यावं. त्याचबरोबर ज्या अट्रॉसिटीचा कायदा आहे तो कायदा रद्द करण्याऐवजी त्याची व्याप्ती वाढवा आणि या ओबीसीतील काही छोट्या छोट्या जाती आहेत, त्या सर्व जातींना या अट्रॉसिटी कायद्यांचा संरक्षण म्हणून त्यांना संरक्षण कायदा द्या, ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि याचबरोबर या महात्मा ज्योतिराव फुले यांनी मुंबईमध्ये अनेक कामं केलेली आहेत. महात्मा ज्योतिराव फुले यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांना गुरु मानलेला आहे. महात्मा ज्योतिराव फुले यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी गुरु मानलेला आहे. त्यांच्या गुरुचंही स्मारक मुंबईमध्ये होत आहे, त्यांच्या शिष्याचंही स्मारक मुंबईमध्ये होत आहे, पण आमच्या महात्मा ज्योतिराव फुलेचं काय होत नाही. म्हणून महात्मा ज्योतिराव फुले यांचं स्मारक मुंबईमध्ये झालंच पाहिजे, हीच आमची एक महत्वाची मागणी आहे. आणि याच मागणीचा आमचा जो हे आहे मागणी आहे ते मेश्राम साहेब करतील आणि याचा पाठपुरावा करून आमच्या महात्मा ज्योतिराव फुले आणि आमच्या ओबीसी समाजाला न्याय देतील. सावित्रीबाई फुले यांनी पहिली शाळा या भिडेवाड्यात पुण्यात काढली. ते भिडेवाडा आरक्षित करून त्या ठिकाणी सावित्रीबाई फुले यांचं त्या ठिकाणी राष्ट्रीय स्मारक करा, एवढीच आमची मागणी करतो. आणि या ओबीसी समाजाला बार्टीच्या धर्तीवर संरक्षण द्या आणि बार्टीच्या धर्तीवर स्वायत्त संस्था द्या. त्यातून आमच्या मुलांना शिकण्यासाठी, परदेशी जाण्यासाठी, ट्रेनिंग देण्यासाठी त्या ठिकाणी स्वायत्त संस्थेतनं मदत करा. अशा अनेक ओबीसीच्या ज्या मागण्या आहेत, त्याचबरोबर आमच्या ओबीसीच्या नेत्यांना बदनाम करण्यासाठी या ठिकाणी कट कारस्थान केलं जात आहे आणि त्या ओबीसीच्या या नेत्यांना डांबून ठेवलं जात आहे. तर मी मेश्राम साहेब यांना एक प्रमुख मागणी करतो की आमच्या या ओबीसीच्या नेत्यावरचे अन्याय थांबवा, अन्यथा ओबीसी समाज पेटून उठल्याशिवाय राहणार नाही. या ओबीसी समाजाला न्याय मिळवण्यासाठी या क्रांती मोर्चांचा आम्ही या ठिकाणी धन्यवाद मानतो. जय ज्योती, जय क्रांती, जय भीम, जय भारत.